राजीव बापू देशमुख यांची मस्साजोग येथे भेट, देशमुख कुटुंबाशी केली चर्चा. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे अकोला येथील सक्रिय कार्यकर्ते राजीव बापू देशमुख व त्यांच्या समर्थकांनी सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी त्यांनी देशमुख कुटुंबाची भेट घेतली आणि अनेक विषयावर चर्चा केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत पत्रकार विठ्ठलराव महल्ले, राजू शिंदे, पत्रकार प्रदीप गावंडे, ईश्वर राऊत, सतीश पाटील गावंडे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी योग्य ती कारवाई न झाल्यामुळे मराठा योद्धा जरांगे पाटील यांचे अकोला येथील सक्रिय कार्यकर्ते राजू बापू देशमुख व त्यांच्या समर्थकांनी सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी त्यांच्या कुटुंबाशी चर्चा केली आहे. मस्साजोग येथे भेट देऊन अधिक माहिती त्यांनी जाणून घेतली आहे. यावेळी राजीव बापू देशमुख यांच्यासोबत पत्रकार विठ्ठलराव महल्ले, पत्रकार प्रदीप गावंडे, पत्रकार ईश्वर राऊत, सतीश पाटील गावंडे, राजीव शिंदे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या हत्याकांड प्रकरणी संबंधितांविरुद्ध जोपर्यंत कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत कुणबी मराठ्यांचा शंभर टक्के पाठिंबा राहील, हा लढा कायमच राहील. त्यासाठी राज्य शासनाने याकडे गंभीरतेने लक्ष देऊन पुढील ठोस कारवाई करावी अशी मागणी देखील या निमित्ताने अकोला येथील सक्रिय कार्यकर्ते राजीव बापू देशमुख यांनी केली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.